बातमी रायगडातून. रायगड किल्ल्यावरील धनगर वस्तीला गड सोडण्याची नोटीस बजावण्यात आलेली आहे. पुरातत्व खात्याकडून गड रिकामा करण्याची नोटीस बजावण्यात आली आहे. धनगर समाजाचा गड सोडण्यास नकार. तर रायगड किल्ल्यावरील धनगर वस्तीला पुरातत्व खात्यानं गड खाली करण्याच्या नोटिसा बजावल्यात. धनगर समाजाची ही लोक झोपडी वजा घर बांधून गेल्या सात पिढ्यापासून रायगड किल्ल्यावर राहत आहेत. गडावर येणाऱ्या शिवप्रेमी पर्यटकांना दही, ताक, चहा, नाश्त्याची सुविधा पुरवून हे लोक आपला उदरनिर्वाह करत आहेत. गडावरील बाजारपेठ आणि जगदीश्वर मंदिराच्या खालच्या बाजूला धनगर समाजाच्या वस्त्या असून केंद्रीय पुरातत्व विभागानं या वस्ती ही वस्ती खाली करण्याच्या नोटीस बजावल्या.
म्हणणं आहे की आमची घरं राहावी. आमची इथे सातवी पिढी आहे, सातवी ते सहावी. आमची मुलं पण अजूनपर्यंत बत्तीवरती अभ्यास करतात. त्यांना लाईट नाही, काही नाही. त्या दिवशी पण राजांची राणी आली, त्या आम्हाला स्टॉल वगैरे लावून देत नव्हत्या. त्या बोलल्या की तुम्ही इथे स्टॉल वगैरे लावायचा नाही, तरीसुद्धा आम्ही लावला. आमचं पोट पाणी त्याच्यावरतीच आहे. आमची घर राहावी. आम्ही कशी पूर्वीपासून आहेत ना, त्याच्यामुळं हिरकणीच्या वंशज आमची लोक आहेत गडावरती. आम्ही अजूनसुद्धा दिवा बत्तीवरती दिवस काढतोय. लाईट नाही, काही नाही. बघा आमची इथं समोर मुलं पण आहेत.
नोटीस आलेलं आहे की गडावरून खाली उतरायचं का, तर गडावरती अतिक्रमण केलेलं असं. अतिक्रमण कशाला म्हणतात की जर पक्की घरं बांधली असतील तर ते अतिक्रमण. तुम्ही येऊन बघू शकता, आमची घरं साधी आहेत, दगडा मातीची आणि वरती कापड टाकलेलं, ही साधी घरं आहेत, याला अतिक्रमण म्हणतात का हे तुम्ही सांगा. आणि सा-, काही अतिक्रमण नाही आहे, सातवी पिढी चालू आहे आमची इथे. आणि आमचा व्यवसाय हा इथे द-, ताकाधंद्याचा, सरबतचा आणि जेवणाचा हा व्यवसाय आमचा, आणि त्याच्यावरतीच आमच्या सर्वांचा उदरनिर्वाह. आमची बघा लहान लहान मुलं आहेत, ही शाळेत जातात वरून खाली, खालून रोज डेली वरती येतात शाळेची मुलं.